पहिला विषय की आपल्या आरोग्यावर परिणाम होणार आहे आणि ज्या वेळेस आपलं आरोग्य धोक्यात येते त्यावेळेस आपलं जीवन हे अतिशय दारिद्र्यमय जीवन जगण्याकडे आपली वाटचाल चालू असते. म्हणून सर्वात प्रथम आपण आपण आरोग्याला आपण प्राधान्य दिलं पाहिजे. आपण स्वातंत्र्य अशा भारतामध्ये राहतो आणि या स्वतंत्र भारतामध्ये एक लोकशाही आहे. या लोकशाहीने आपल्याला अधिकार दिलेला आहे की आपण स्वच्छ वातावरणामध्ये जगलो पाहिजे. स्वच्छ वातावरण देणं ही जशी आपली जबाबदारी आहे तशीच आपण या सरकारला जे निवडून देतो त्यांची जबाबदारी आहे. आपण सगळे संसदेमध्ये बसणार नाहीत, पण संसदेमध्ये बसण्यासाठी, या देशाचा राज्यकारभार चालवण्यासाठी आपण आपले लोकप्रतिनिधी निवडून देतो. त्या लोकप्रतिनिधींची जबाबदारी आहे आपल्याला चांगलं आरोग्य देण्याची. त्या लोकप्रतिनिधीची जबाबदारी आहे का हा भारत देश विकासाच्या दृष्टीने पुढे गेला पाहिजे. त्या लोकप्रतिनिधीची जबाबदारी आहे की भारतातील प्रत्येक नागरिकाच्या आरोग्याची काळजी घेणं हे त्या लोकप्रतिनिधींची जबाबदारी आहे. नुकत्याच निवडणुका झालेल्या आहेत, त्यामध्ये खासदार बाल्यामामा निवडून गेलेले आहेत आणि ज्या परिसरामध्ये डम्पिंग ग्राउंड आहे तिथून आपले शांताराम मोरे आज हॅट्रिक करून निवडून गेलेले आहेत. या आंदोलनाच्या माध्यमातून या दोन्ही नेत्यांना माझी विनंती आहे की आपण या परिसराचा विकास करणार आहात की कचरा डेपो आणणार आहात. भविष्यातली राजकीय वाटचाल असेल, सामाजिक वाटचाल असेल, सेवाभावी वाटचाल असेल, त्याच्यामध्ये सर्वात मोठा कलीचा मुद्दा कोणता ठरणार आहे तर हा आतकोली आणि भादाणे आणि तलवली या ग्रामपंचायत हद्दीमध्ये आलेला कचरा डेपो असेल. म्हणून या लोकप्रतिनिधींना विनंती आहे की आपण विकास करत आहात, आमचं नान आहे, परंतु त्या बदल्यात तुम्ही आम्हाला जर कचरा डेपो देत असाल तर एवढं दुर्दैव या परिसरातील नागरिकांचं नसेल. म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की माय माता ज्या जमलेल्या आहेत, हे आंदोलन माझे तरुण वर्ग आहेत. मागील पंधरा वीस दिवसापूर्वी थोडीशी झलक दाखवून झालेली आहे. तुम्ही चुकीचं केलं असं म्हणणार नाही, पण झालेली घटना ही दुर्दैवी आहे. कारण आपल्याला कोणत्याही प्रकारचा कायदा हातात घ्यायचा नाहीये. आज आपल्या सेवेसाठी पोलीस लोक आहेत, त्यांच्या आतमध्ये सुद्धा एक माणूस आहे, परंतु त्या शरीरावर असलेली खाकी वर्दीचा विचार करता कायदा आणि सुव्यवस्था राखणं हे त्यांचं कर्तव्य आहे आणि ते चोख बजावत आहेत. मागील जो प्रकार घडला, पोलीस लोकांनी अतिशय चांगलं सहकार्य केलं, त्याबद्दल त्या पोलीस डिपार्टमेंटचं, इथल्या पी आय साहेबांचं, सगळ्यांचं धन्यवाद आपण मानले पाहिजेत. माझ्या तरुण वर्गांना कळकळीची विनंती आहे की आपण कोणत्याही प्रकारचा कायदा हातात घेणार नाहीयेत ही शपथ घेऊन इथून जायचं आहे. आणि आपल्या आयुष्यातील आपल्या आयुष्यातील जेवढी सहनशीलता आपल्यामध्ये असेल तेवढी सहनशीलता या आंदोलनाला आपल्याला लावायची आहे. या सगळ्यामध्ये तरुण वर्गाचं योगदान, माझ्या महिला माता भगिनींचं योगदान फार महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणून एक कळकळीची विनंती आहे की आजचं आंदोलन हे एक दिवसाचं त्यांना इशारा देण्याचं आंदोलन आहे.